Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Shravan महिन्यात पांढऱ्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले जाते. तुम्हीही श्रावणात नेसण्यासाठी नवीन साडी घेणार असाल तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या पांढऱ्या साड्या नक्की बघा. सध्या अशा आर्मानी कॉटन पेंटिंग स्टाईल प्रिंटच्या संपूर्ण साडीवर जरी एम्ब्रॉयडरी वर्क असलेल्या लाईट वेट एलिगेंट साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साडीसोबत साडीला मॅचिंग पेंटिंग स्टाईल प्रिंटचा जरीचा ब्लाऊज पीसही मिळतो. स्मार्ट, एलिगेंट, चार्मिंग लुक देणाऱ्या या साड्या दोन कलरमध्ये पाहायला मिळतात. या साडीची किंमत 1630 रुपये आहे. या साड्या कॅरी करायलाही सोप्या आहेत आणि अंगावर खूप सुंदर दिसतात. सध्या अशा व्हाईट सिल्क काटापदराच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. हेवी बॉर्डर, सोनेरी जरजरीचा मीनावर्क पल्लू आणि पारंपरिक पाने, फुले, मंदिर यासारखी डिझाईन ही या साडीची खास वैशिष्ट्ये. व्हाईट रंगाच्या साड्या या कॉन्ट्रास्ट जरीकाठामध्ये अधिक सुंदर वाटतात. या साडीची किंमत 800 रुपये आहे. जर तुम्हाला fancy, stylish party wear look देणाऱ्या साड्या नेसायला आवडत असतील तर सध्या अशा ब्युटिफुल शिफॉन फॅब्रिकच्या ऑफ व्हाईट कलरच्या हँड प्रिंट स्टाईलच्या फॅन्सी साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साडीवर सिल्वर बीड्स वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच आकर्षक आणि शायनी दिसतात. यंग, स्मार्ट आणि मॉडर्न दिसायचे असेल तर तुम्हाला ही साडी नक्कीच खरेदी करायला हवी. या साडीची किंमत 1800 रुपये आहे. पांढऱ्या लहरिया पॅटर्नच्या साड्याही खूप सुंदर दिसतात. चिनॉन फॅब्रिकच्या या साड्या डिजिटल प्रिंट लहरिया पॅटर्नमध्ये आहेत. या साड्यांमध्ये पांढरा रंग आणि त्यावर लहरिया पॅटर्नचं कॉम्बिनेशन खूपच आकर्षक दिसतं. लहरिया साडीसोबत प्लेन ब्लाऊज किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज चांगला दिसतो. साडीमध्ये सेलिब्रिटी लुक हवा असेल तर अशा ब्युटिफुल हँडवर्कच्या लेहरिया साड्या तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साडीची किंमत 1050 रुपये आहे. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या कॉटन ब्लेंडेड बाटिक प्रिंटच्या साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीचा काठ कॉन्ट्रास्ट असून या साडीमध्ये कलर कॉम्बिनेशनही सुंदर पाहायला मिळते. कॉटनच्या साड्या या अतिशय हलक्या आणि मऊसूद असतात, त्यामुळे कोणत्याही वयोगटातील स्त्रिया या साड्या इझिली कॅरी करू शकतात. या साडीची किंमत 750 रुपये आहे. सध्या टिश्यू सिल्क साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. टिश्यू सिल्क ही एक एलिगंट साडी आहे जी पारंपरिकतेला आधुनिक लुक देते. या प्रकारच्या साड्यांमध्ये कापडाला एक हलकासा चमकदारपणा व शिमरी लुक असतो, ज्यामुळे ही साडी अतिशय रॉयल आणि रिच दिसते. श्रावणातील पूजाविधीसाठी जरीकाठाच्या अशा टिश्यू सिल्क साड्या एक बेस्ट पर्याय आहे. या साडीची किंमत 1100 रुपये आहे.